उपस्थित व्यासपीठ समोर बसलेले सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग, विद्यार्थी बालमित्रांनो, आज या ठिकाणी एक विचारधारा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित शिव विचारांचा जागर या ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल सर्वप्रथम फर्डे कुटुंबियाचं मनपूर्वक या ठिकाणी मी आभार मानतो. खरं पाहता या शाळेसाठी, या संस्थेसाठी या कुटुंबियाचं फार मोठं योगदान आहे. आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहीत नसेल, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणी मी तुम्हाला आठवण करून देतो की 2018-19 किंवा त्या अगोदरचं एक वर्ष आपल्या शाळेमध्ये ज्या ज्या वेळेस सांस्कृतिक कार्यक्रम झाले, या सांस्कृतिक कार्यक्रमांचा बहुतांश खर्च हा शरद फर्डे भाऊसाहेब यांच्या माध्यमातूनच आपल्याला होत होता आणि त्याच्यामुळं आपला कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडत होतो. त्याच्यानंतर भाऊसाहेबांनी एक कार्यक्रमाला त्यांनी सहकार्य आपल्याला केलं, पण त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की मुलांसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करावं, या शाळेसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करावं. त्यानंतर त्यांनी स्वखर्चानं शाळेसाठी एक अद्ययावत स्वरूपाचं एक रंगमंच आपल्याला या ठिकाणी बांधून दिला. त्याबद्दल राहिलेले थोडीसे आभार मी आता व्यक्त करतो साहेब. परंतु दुर्दैवानं काय झालं, त्यांनी तो रंगमंच बांधल्यानंतर कोविड काळ आला. कोविड काळानंतर 2 वर्ष इमारतीचं बांधकाम आलं आणि आता 2024 आला आणि आज पहिल्यांदा या वर्षी या रंगमंचाचा वापर हा होणारच आहे. पण गेल्या वर्षी विज्ञान प्रदर्शन आमचं या ठिकाणी झालं, त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये मात्र त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी वापर झालेला असल्यामुळे खरं पाहता कधी कधी बेरे सर मागाशी इथे म्हणाले की एक पोरगी, शिवनेरीची पोरगी या ठिकाणी भाषण करून गेली आणि त्याच्यानंतर ही शिवनेरीची ना ती शिवनेरी असं. पण खरं का खोटं मला वाटत नाही, पण आता खरं असं वाटायला लागलं की जिजामाता ज्यावेळी म्हणजे गर्भवती होत्या आणि त्या माऊलीवरून शिवनेरीला गेल्या, पण मला आता असं वाटायला लागलं का जाता जाता त्या शिवनेरीला थांबून गेल्या. कारण तुम्हाला मी सांगतोय की सर्वात जास्त शिवभक्त, शिववक्ते, शिवप्रेमी, शिवासाठी त्याग करणारी सर्व मंडळी मला फर्डेपाड्यामध्येच दिसते.
मी आतापर्यंत बघितलं, आमच्या शिलोत्तरमध्येही कोणी असं शिवभक्त दिसला नाही की शिवभक्त दिसला नाही. दसईमध्येही मला कोणी नाही दिसलं किंवा आजूबाजूचा आमचा पंचक्रोशीचा जो गाव आहे तिथेही कोणी आम्हाला दिसले ते फळेपाडात दिसले. आता या ठिकाणी असू शकते, हे असू शकते जिजामाता तिथं 2 मिनिटासाठी का थांबले असतील, कारण ओघानं नंतर मग फळेपाडाचं शिवनेरीच का झालं? म्हणजे तिथे त्या थांबल्याच असतील, त्या माध्यमातून त्या शिवरायांचा जो काही पराक्रम असेल, त्यांची जी काही कीर्ती असेल, त्यांचा काय जो महिमा असेल, तो लोकांपर्यंत पोहोचवायचं काम काय मग ठेकेदार की काही फळेपाड्यानेच घेतली होती का? पण नाही, त्यांनी सांगितलं इथनंच, जसे फडे भाऊसाहेब म्हणाले की या अगोदर कोणीतरी एकाने शिर्डीच्या साईबाबांची दिंडी काढली असेल आणि मग नंतर सगळे लोक दिंडी काढत आता जातात असं. म्हणजे कोणीतरी एकाने वारकरी पंथाने तो कोणी पंढरपूरला गेला असेल, आळंदीला गेला असेल, बरोबर की नाही असं म्हणजे. तर मग मुद्दा असा आहे, म्हणजे शरद फडणीस का काढावी? याचा अर्थ त्या जिजामाताने तिथे सांगून दिलं की ही भूमी पवित्र भूमी नाही, इथूनच सगळ्या गोष्टीला सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात नाही जगामध्ये तुमचं नाव होणार आहे की ही व्यक्ती पहिल्यांदा माझ्या मुलाच्या नावाने, शिवरायांच्या नावानं पायी दिंडी तिथपर्यंत काढणार आहे. आणि तो वारसा कोणाला दिला? फडे भाऊसाहेबांना. आणि त्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून ही पायी दिंडी निघायला लागली. खरोखर त्यांचा धन्यवाद आपल्याला व्यक्त केला पाहिजे. मुळातच हे कुटुंब आहे, हे कुटुंब फार सामाजिक क्षेत्रात म्हणजे सहकार्य करणारे व्यक्ती दोन्ही माणसं असं म्हणजे असं का बोलावं, त्यांच्याही त्यांच्या पाठीमागं कुटुंब आहे, त्यांची 3 मुलं 2 मुली आहेत असं म्हणजे. पण त्यांनी ठरवलं, भरपूर त्यांना पगारही मिळतो. त्या मॅडमना म्हणते तुम्ही घरी थांबा, आपली मुलं सांभाळा, बरोबर. त्यांच्यावर म्हणजे संस्कारी तर आहेत, पण त्यांना चांगलं शिक्षण द्या, सर्व गोष्टी करा, मी माझं बघतोय. पण ती शिवप्रेमाने एवढी वेडी झालेली आहे की कुटुंबाला बाजूला ठेवलंय आणि सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत ते शिवप्रेमापोटी सगळीकडे फिरतात आणि त्याचा प्रसार प्रचार करत आहेत. खरोखर तुमच्या या कार्याला मी माझ्या शाळेच्या स्वतः वैयक्तिक सलाम करतोय. अतिशय उत्तम आणि सर्वांनी घेण्यासारखी गोष्ट आहे. पण मुद्दा एक लक्षात घ्या तुम्ही, उदाहरणार्थ तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसेल, आपण बसलेल्या सर्वांना मंडळीला माहीतच असेल की इस्रायल सारखा एक देश आहे. या इस्रायल सारख्या देशाचा पंतप्रधान भारतामध्ये येतोय, रायगडावर जातोय आणि रायगडावर गेल्यानंतर तिथली माती जमा करतोय. तेव्हा आजूबाजूची लोक त्यांना विचारतात का हो तुम्ही असं का करता? तर तो म्हणतो ही माती मी इथनं घेऊन जाईल आणि इस्रायल तिकडे पसरवेल, म्हणजे त्या ठिकाणी शिवाजी महाराज आणि माझ्या शिवाजी महाराजांचे मावळेसारखे लोक माझ्या देशामध्ये तयार होतील. आपल्याला माहीत नसेल की इस्रायलची सर्वात खतरनाक गुप्तहेर संघटना आहे, तिचं नाव आहे मोसाद म्हणून. ही मोसाद ही सर्व शिवाजी महाराजांची गरिमा गावा जी युद्धयंत्रणा आहे या युद्धयंत्रणेचा वापर ते करत असतात.
पण आपल्याला ते घेता आलं नाही, आपल्याला ते करता आलं नाही. म्हणून जगाने स्वीकारलं, आपल्याला स्वीकारता येत नाही. जगाने तर कौतुक केलं, आपल्याला कौतुक करता येत नाही. मग कुठेतरी शरद बर्डेसारखी एखादी व्यक्ती निर्माण होते, त्याच्यामध्ये भावना निर्माण होते, अरे नाही, आपण कुठेतरी शिवाजी महाराजांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे असं. म्हणजे मग या तरुण पिढीला ती कुठेतरी भरकटलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं पण की गेल्या वर्षी माझी दिंडी निघाली. आपण पाहतो दिंड्या इकडनं तिकडनं निघतो, तरुण मंडळी असते, मग संध्याकाळी जाताना त्यांचे प्रकार काय काय असतात आपल्याला माहिती आहे. पण ते मला म्हणाले की सर, ज्यावेळेस आम्ही दिंडीमध्ये ही मुलं निवडतो की ते येतात ना, त्यांचं आमचं परीक्षण करतो, त्यांचं फॉर्म भरून घेतो, चुकीची गोष्ट आढळली तर आम्ही त्यांना स्वीकारत नाही. म्हणजे बघा, कालांतराने मला असं वाटेल की या शिवभक्तीने आणि शिवप्रेमाने एक अशी पिढी तयार होणार आहे की त्याचा आदर्श शरद बर्डेसारखी एक व्यक्ती तयार होणार आहे. म्हणून मी आता विद्यार्थ्यांना, मी त्या शाळेचा मुख्याध्यापकच आहे, मी माझ्या पद्धतीने 100% माझ्या मुलांना ज्यावेळेस 27 तारखेला तुमची दिंडी इथे येईल त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना वाजत गाजत आम्ही तिथपर्यंत येऊन शिलंदरपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही जबाबदारी घेऊ असं मी आश्वासन देतोय. आणि तुमच्या या उपक्रमाला माझ्या माझ्या शाळेच्या, माझ्या संस्थेच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि येणाऱ्या तुमच्या त्या वाढदिवसाला माझ्यातर्फे, माझ्या शाळेतर्फे, संस्थेतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुमचं पुढील सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यमय जावो का जावो, तर समाजाला तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे. धन्यवाद.